नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी दम आलू पाहणार आहोत. त्यासाठी बघा इथं मी छोटेसे बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला कुकरमध्ये घालून एक शिट्टी द्यायची आहे आणि गार झाल्यानंतरच आपल्याला बटाटे सोलून घ्यायचं आहेत. तर इथं बघा मी कुकरमध्ये बटाटे घातलेत आणि अर्धा चमचा मीठ घालून टोपण लावून एक शिट्टी देणार आहे. तर इथं साहित्य घेतले बघा मी, कांदा, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर, एक चार मिरपुडीची पूड आणि टोमॅटो आणि इथं बटाटे सोललेले आहेत बघा. तर इथं मसाले घेतले, धनेपूड, गरम मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, जिरे, एक लवंग घेतलेली आहे, त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा आणि विलायची एक घेतलेली आहे. तर आता इथं आपल्याला मसाला तयार करायचा आहे बघा. तर इथं मी कांदे घेतलेले आहेत, चार कांदे घेतलेले आहेत छोट्या आकाराचे आणि कांद्या, लसूण आणि आले याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काजूसुद्धा लागणार आहेत पेस्ट करण्यासाठी. तर मी इथं कांदा, आलं आणि लसूण याची पेस्ट केली आहे बघा. त्याचनंतर आपल्याला त्याच भांड्यामध्ये टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे आणि थोडीशी मिरपूड आहे बघा, ती नंतर आपल्याला फोडणीमध्ये घालायची. तर इथं टोमॅटोच्या पेस्टमध्ये मी काजू घातलेले आहेत, छोटे अगदी दोन चमचे घातलेले आहेत आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथं जे बटाटे सोललेले आहेत त्याला छान अशा टोचा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला त्याच्यामध्ये मुरला गेला पाहिजे. म्हणून असं सर्व बाजूनी तुम्ही काटे चमच्याने सुद्धा करू शकता. तर इथं आपली तयार झाली बघा. इथं मी गरम मसाला एका वाटीमध्ये गरम मसाला, त्यानंतर एक चमचा धने पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा लाल तिखट घेऊन आपल्याला त्याची पेस्ट करायची आहे, थोडं थोडं पाणी घालून आणि मीठ घातलेलं आहे बघा. तर हे सर्व जिन्नस एकत्र करायचं आहे आणि पाच मिनटं सेट करायचं आहे. छान असं भिजलं गेलं पाहिजे ते मसाला. हे बघा इथं आपली पेस्ट तयार झालेली आहे. ही रेसिपी करून बघा, खूप छान होते, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून सांगा. तर इथं मी अर्धा चमचा तेल घेतलेला आहे आणि उकडलेले बटाटे आहेत ते मी तेलामध्ये थोडंसं हलक्या रंगावर भाजून घेणार आहे. अगदी हलक्या रंगावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त डार्क नको.
तर अशा पद्धतीनं आपले हे सगळे बटाटे छोटे छोटे भाजून तयार झालेले आहेत. तर नंतर आपल्याला त्याच कढईमध्ये एक पाच चमचे तेल घालायचं आहे आणि नंतर जो खडा मसाला आहे विलायची, लवंग, दालचिनी आणि जिरे, आणि मी थोडी हिंग पण घातलेली आहे याच्यामध्ये, अगदी चिमटभर घातलेली आहे बघा. तर हे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि नंतरच आपली जी कांद्याची पेस्ट आहे ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. खूप छान टेस्टला होतं हा दम आलू, करून बघा. आणि हा कांदा पूर्ण छान असा भाजला गेला पाहिजे आणि शिजला पण गेला पाहिजे. असा ब्राऊन रंगावर आपल्याला ही पेस्ट भाजून घ्यायची आहे. ह्या ही जी रेसिपी आहे ती अगदी मुलं आवडीनं खूप खातात आणि चवीला पण खूप छान होते. तर ह्याच पद्धतीनं करून बघा आणि मला कमेंट करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. आणि नंतर आपली टोमॅटो आणि काजूची पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर हे टोमॅटो आणि कांदा परत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटूसपर्यंत. सर्व बाजूने छान असं परतून घ्यायचं आहे. याचा कलर चेंज व्हायला लागला आहे बघा. हे बघा आपला कलर बदलत चाललेला आहे. तर अशा पद्धतीनं थोडं भाजलं आहे बघा त्याच्यामध्ये. आणि नंतर जी आपण पेस्ट केलेली होती धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट, तर हे आपल्याला परत त्या सारणामध्ये मिक्स करून भाजायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे बघा. तेल सुटायला लागले आपल्या मसाल्याला. सर्व बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅस फुल्ल ठेवायचा नाही, गॅस मंदच ठेवायचा. आणि नंतर आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी मिर पावडर वापरली कारण एक वेगळ्या प्रकारचा चटपटीपणा आहे ना तो त्या मिर पावडरमुळे येतो, म्हणून मी इथं चारच मिर पावडर घेतलेले, म्हणजे मिरं घेतलेले आणि ते ठेचलेलं आहे आणि तेच घातलेलं आहे. तर इथं मी कसुरी मेथी घातलेली आहे बघा एक चमचाभर, आणि तेही मिक्स करून आपल्याला छान असं मसाला भाजायचा आहे. आणि नंतर एक अर्धी वाटी आपल्याला पाणी घालून परत एकदा हा मसाला छान असा शिजवायचा आहे अगदी तेल सुटूसपर्यंत. आणि एक झाकण लावायचं आहे आणि अगदी दोन तीन मिनटं आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे.
तर ही रेसिपी नक्की आवर्जून करा, खूप सोपी आहे, अवघड नाही, घरचे मसाले आहेत. तर इथं बघा आपला मसाला भाजून तयार झालेला आहे बघा, तेल पण सुटलेलं आहे. तर आता नंतर जे आपण भाजलेले बटाटे आहेत ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सर्व जिन एकसारखं करायचं आहे. आणि अगदी हलकं असं पाणी घालायचं आहे अंगाबरोबर, जास्त घालायचं नाही आहे आपल्याला, कारण पातळ ग्रेव्ही छान नाही वाटत. त्या बटाट्याबरोबरच ग्रेव्ही असावी तरच आपल्या दम आलूला छान टेस्ट येणार आहे. तर इथं मी थोडं थोडं पाणी ॲड केलेलं आहे बघा, कारण माझी ग्रेव्ही फारच घट्ट झालेली आहे. तर इथं पाणी ॲड करून आपल्याला अनेक पाच मिनटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे मंद गॅसवर असं. परत एकदा मी झाकण लावणार आहे बघा. तर इथं बघा झाकण काढते आणि छान असा दम आलू तयार झालेला आहे आपला खाण्यासाठी. मस्त कलरही आलेला आहे. आणि ह्या रेसिपीमध्ये ना कोथिंबीर खूप जास्त घालायची, कारण टेस्ट खूप छान होते. तर सगळं एकत्र करून बघा, हे बघा मी इथं करत आहे, अगदी अंगाबरोबर त्याची रे हे झालेली आहे ग्रेव्ही. तर ही रेसिपी नक्कीच आवर्जून करा आणि कमेंट करा की रेसिपी कशी झाली आहे. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवर्जून करा. धन्यवाद.